हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 40 साईजचं कटोरी ब्लाउज जे आहे कटिंग आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मला भरपूर साऱ्या कमेंट येत होत्या की तुम्ही 40 साईजचं जे कटिंग आहे तर ते आमच्यासोबत शेअर करा. कारण काय होतं, लहान माप जे असतं तर आपण एकदम इझिली शिवतो, पण जर मोठं साईज आले 40, 42, 44, जर आपल्याला साईज त्या मापाच्या आल्या शिवायला तर आपल्याला एकदम माप कळत नाही की 40 साईजला शोल्डर किती घ्यायचं, मुंडा किती घ्यायचं. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. प्लस तुमच्या जर मुंड्यामध्ये पाठीमागच्या साईडला किंवा फ्रंटच्या साईडला फुगा येत असेल, प्लेट्स पडत असतील तर त्यावरती मी सुद्धा सॉल्युशन तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी पूर्ण या ब्लाऊजचं जे कटिंग आहे तर ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथं बघू शकता 40 साईज कटोरी ब्लाउज मी इथं घेतलेला आहे आणि त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथं मेजरमेंट बघायचं आहे की 40 साईजला आपल्याला कोणतं कोणतं मेजरमेंट जे आहे तर ते लागतं. तर इथं तर मी घेतलेले आहे छाती 10 प्लस 2 इंच 12 इंच घेतलेले आहे, बघू शकता. त्यानंतर कमर जे आहे 9 प्लस 2 इंच घेतलेले आहे, कटोरी 6.5 इंच घेतलेले आहे, क्रॉस पट्टी 3 आणि 2.5 इंच घेतलेले आहे. पुढील जो गळा आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त ठेवू शकता, जसं मी इथं 6.5 घेतलेला आहे, पण तुम्ही 6 किंवा 7 सुद्धा घेऊ शकता. मागील गळा सुद्धा मी 10.5 इंच घेतलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आता पूर्ण उंची मी घेतलेली आहे 15.5 प्लस 1 इंच 16.5. तर पूर्ण उंचीमध्ये सुद्धा तुमची हाईट जर कमी असेल तर तुम्ही पूर्ण उंची जी आहे कमी घेऊ शकता, जास्त असेल तर तुम्ही पूर्ण उंची जास्त घेऊ शकता. त्यानंतर जे शोल्डर आहे परफेक्ट आपल्याला 40 साईजला 6 शोल्डर आपण इथं घेतलेला आहे. मुंडा 6.5 घ्यायचा आहे आणि गळा रुंदी जी आहे 2.5 इंच घ्यायची आहे. तर आता सगळ्यात आधी आपण इथं पेपरवरती मार्किंग करूया. तर पेपरच्या बॅक बाजूला मी पूर्ण उंचीचं माप टाकत आहे 16.5 इंच, जे रेडी होऊन आपलं ब्लाउज जे आहे 15.5 इंचाचं तयार होतं. तर हे बघा मी 16.5 इंच घेतलेलं आहे आपली पूर्ण उंची जी आहे ती, प्लस 1 इंच मार्जिन ॲड करून. तर सगळ्यात आधी आपल्याला पूर्ण उंचीचं माप टाकायचं आहे. आता त्यानंतर आपण टाकायचं आहे शोल्डरचं माप. तर शोल्डर आपण 40 साईजला 6 इंच शोल्डर जे आहे तर ते घेतलेलं आहे. तर अगदी परफेक्ट बसतं 40 साईजला 6 इंच शोल्डर. जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल की 40 साईजला किती शोल्डर घ्यायचं, किती मुंडा घ्यायचा, तर या मापाने तुम्ही अगदी इझिली ब्लाउज जे आहे स्टिच करू शकता. तर त्या शोल्डर जे आहे मी 6 इंच घेतलं होतं, तर मुंडा आपल्याला 6.5 इंच घ्यायचा आहे. तर शोल्डर आपण 40 साईजला 6 इंच घेतलं, त्यानंतर मुंडा जो आहे आपण 6.5 इंच घ्यायचा आहे. तर हे बघा आपला हा मुंडा आहे 6.5 इंच. तर 6.5 इंचावरती मी असं मार्किंग करत आहे मुंड्याचं.
त्याच्यानंतर आपण घ्यायचे आहे छातीचं माप. तर छाती आपली 10 इंच आहे न वाढवलेली आणि वाढवून आपली छाती जी आहे 12 इंच आलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं 10 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा, 10 इंचावरती एक मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण त्याच्या पुढं 2 इंचाचं मार्जिन म्हणजे एक्स्ट्रा आपलं जे लुजिंगसाठी असतं, मार्जिनसाठी असतं, तर ते इथं 2 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर मी प्रत्येक ब्लाऊजमध्ये ते ब्लाऊज जे आहे साईज लहान असो किंवा मोठी, प्रत्येक ब्लाऊजमध्ये मी 2-2 इंचाचं मार्जिन जे आहे तर ते प्रत्येक ब्लाऊजमध्ये मी ठेवते. तर आता कमरेमध्ये सुद्धा सेम प्रोसेस, 9 + 2 म्हणजे आपली जी कमर आहे न वाढवलेली तर ती 9 होती, तर प्लस आपण त्याच्यामध्ये 2 इंच मार्जिन जे आहे ॲड करून घ्यायचं आहे. तर मोठ्या साईजला ज्यावेळी आपण ब्लाऊज शिवतो तर त्यामध्ये काय करायचं, जे मार्जिन आहे आपल्याला 2-2 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे, 1.5-1.5 किंवा 1 इंच न ठेवता. तर हे बघा, आपण असं छाती आणि कमर जे आहे जोडून घेतलेले आहे. तर मुंडाचे जे माप आहे ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपण काय करायचं, गळ्याची जी रुंदी आहे तर ती आपण इथे घेणार आहोत. तर गळा रुंदी आपण इथं 2.5 घेतलेली आहे. तर प्रत्येक ब्लाऊजला आपण 36ला 38ला गळा रुंदी 2.25 घेतो, पण 40 साईजला आपण जी गळा रुंदी आहे 2.5 घ्यायची आहे. आता पुढील गळा टाकायचा आहे आपण. पुढचा जो आपला गळा आहे तर तो 6.5 इंचाचा आपण घ्यायचा आहे. तर पुढचा सुद्धा जो गळा आहे तो तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. जसं की तुम्हाला खूप डीप जास्त गळा घालायला आवडत असेल तर तुम्ही 7 7.5 सुद्धा घेऊ शकता. तर हे बघा, मी 6.5 इंचावरती असा जो गळा आहे तर तो मार्किंग केलेला आहे. आणि गळ्याच्या साईडला आपण क्रॉस पट्टीचं माप टाकायचं आहे. एका साईडला आपण 3 माप टाकायचं आहे आणि जी आपली फिटिंगची साईड असते तर तिकडं आपण माप जे आहे तर ते 2.5 इंच टाकायचं आहे, म्हणजे कमी माप आपलं फिटिंगच्या साईडला येतं. आता क्रॉस पट्टीसुद्धा आपण अशी जोडून घ्यायची. तर हे बघा, अशी क्रॉस पट्टी जी आहे मी जोडून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर आपण टाकायचं आहे आपल्या कटोरीचं माप. तर कटोरी जी आहे आपण 6.5 इंचावरती इथं मार्किंग करून घ्यायची. तर 40 साईजला 6.5 कटोरी जी आहे अगदी परफेक्ट बसते, कमी किंवा जास्त अजिबात होत नाही. अगदी 6.5ची जी कटोरी आहे अगदी व्यवस्थित बसते. जास्त जर कुणाचं हेवी माप असेल तर त्यांनी 7 घेऊ शकता किंवा 6.75 घेऊ शकता जर छातीचं माप खूप हेवी असेल तर. तर आता 6.5 इंचावरती मी कटोरी जी आहे मार्किंग केलेली आहे आणि जी आपण मार्किंग केलं होतं तर एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची त्याच्यावरती, तर एकदम परफेक्ट आपल्या जो कटोरीचा शेप आहे तर तो निघतो.
तर हे बघा, जिथं मी कटोरीचं मार्किंग केलं होतं 6.5 इंचावरती तिथून मी एक स्ट्रेट लाईन आखली. त्यानंतर गळ्याच्या साईडला मी 1 इंच घेतलेला आहे वरती आणि असं क्रॉसमध्ये आपण लाईन आखून घ्यायची आहे. तर हे बघा, असं दाखवल्याप्रमाणे आपण कटोरीचा शेप जो आहे अगदी इझिली काढू शकतो या ट्रिकने. तर तुम्हाला अंदाजे कटोरीचा शेप द्यायची अजिबात गरज नाही. असं क्रॉसमध्ये 2 रेषा आखून घेतल्या की ऑटोमॅटिक आपला जो कटोरीचा शेप आहे तर तो निघतो. आता कटोरीचा जो शेप आहे तर तोही तुम्ही बघू शकता, आपण असा आतल्या साईडने थोडासा घ्यायचा आहे. तर जास्त ही आपल्याला जी कटोरी आहे तर ती फुगीर आपल्याला शेप नाही काढायचा, कारण काय होतं जास्त हेवी माप कुणाचं असतं म्हणजे छातीचं जे माप आहे थोडं हेवी असतं, तर त्यामुळे काय होतं ज्यावेळी ते ब्लाऊज घालतात तर त्यावेळी काय होतं की कटोरी जी आहे दोन्ही साईडला पसरते आणि ते अजिबात चांगलं दिसत नाही. तर हे बघा, कोणी कोणी असा सुद्धा शेप काढत असतील फुगीर आकार. तर हा जो शेप आहे फुगीर आपण काढलेला आहे दुसरा शेप, तर तो अजिबात व्यवस्थित बसत नाही घातल्यानंतर. कटोरी जी आहे एकदम अशी दोन्ही साईडला पसरते आणि जो कटोरीचा शेप आहे एकदम बिघडतो. तर त्यामुळे हेवी साईजला फुगीर आकार न काढता थोडासा आपण आतून जो कटोरीचा शेप आहे तर तो द्यायचा आहे, तरच आपली जी कटोरी आहे अगदी व्यवस्थित बसते, पसरत नाही मोठ्या साईजला. तर आपला जो पहिला शेप आपण इथं मार्किंग केला होता तर तोच आपला आपण इथं कट करून घेणार आहोत. तर त्याच्यानंतर मी इथं फ्रंटच्या गळ्याचं मार्किंग करत आहे, गोल शेप बघू शकता. आता थोडासा प्रॉपर शेप यावा त्यासाठी मी थोडंसं जे गोलाकारचं टोक आहे तर मी थोडंसं खाली घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने एकदम परफेक्ट आपला जो गोल शेप आहे गळ्याला तर तो अशा पद्धतीने द्यायचा आहे. तर आता ज्यांना कुणाला मुंड्यामध्ये प्रॉब्लेम होतो म्हणजे पाठीमागच्या साईडला फुगा येतो, फ्रंट साईडला फुगा येतो आणि प्लेट्स पडतात, तर त्यांनी ही ट्रिक जी आहे तर ती नक्की वापरा, कारण मी प्रत्येक ब्लाऊजमध्ये माझ्या कस्टमरला नेहमी हा प्रॉब्लेम होतो, तर त्याच्यामुळे ही जी ट्रिक आहे मी प्रत्येक ब्लाऊजला वापरत असते. तर बघा, एकदम सिम्पल आपण फ्रंटला इथं आकार दिलेला आहे मुंड्याचा, 1 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर एकदम सिम्पल असा मी आकार इथं दिलेला आहे. तर आकार सुद्धा बघू शकता तुम्ही, दाखवल्याप्रमाणे आकार जो आहे मुंड्याचा तर तो द्यायचा आहे. तर आता बॅकचा जो आपला मुंडाचा शेप आहे तर तो द्यायचा आहे आपण 1.5 इंचावरती. तर हे बघा, वरती मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे फ्रंट मुंडा जो आहे आपण 1 इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर बॅकचा जो आपला मुंडा आहे तर मी तो दिलेला आहे 1.5 इंचावरती. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा शेप द्यायचा आहे. तर आता ज्यांना कोणाला हे प्रॉब्लेम होतात की पाठीमागच्या साईडला फुगा किंवा फ्रंट साईडला फुगा, तर आता हे 2 इंच मी मार्जिन सोडून इथं मुंड्याचा जो शेप आहे तर तो स्टॉप केलेला आहे. 10 इंचापर्यंतच मी मुंड्याचा जो शेप आहे तर तो स्टॉप केलेला आहे. आणि जसं की बघू शकता इथं भरपूर असं काकेमध्ये प्लेट्स येतात किंवा फुगा येतो. तर आता हा जो प्रॉब्लेम आपल्याला कसा घालवायचा तर ते आता आपण इथं बघणार आहोत, ती ट्रिक इथं आपण बघणार आहोत. तर सगळे मला विचारतात की तुमचा जो छातीचा पोर्शन आहे किंवा मुंडा आहे अगदी परफेक्ट बसतो तर तो कशामुळे, तर ही ट्रिक मी प्रत्येक ब्लाऊजला वापरत असते. प्रत्येक म्हणजे ज्यांना ज्यांना कुणाला हा प्रॉब्लेम होतो तर त्यांना मी ही ट्रिक जी आहे तर ती वापरते. आता जो बॅक साईडचा आपला मुंडा आहे तर तो बघा अशा पद्धतीने आपण जो आपला मुंड्याचं मार्किंग केलं होतं त्याच्या खाली आपण इथं अर्धा इंच घ्यायचं आहे.
तर बॅकचा जो मुंडा मी इथं एक्स्ट्रा मार्किंग केला होता तर त्याच्या खाली आपण असा शेप द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण अर्धा इंच आपला जो मुंडा आहे तर तो खाली घेतलेला आहे. तर जितकं तुम्हाला पाठीमागच्या साईडला फुगा येतो तितकं तुम्ही घेऊ शकता. तर अर्धा किंवा पाऊण इंच सुद्धा घेऊ शकता. तर जास्त फुगा येत असेल तर तुम्ही पाऊण इंच घेऊ शकता किंवा थोडासा फुगा येत असेल तर तुम्ही अर्धा इंचपेक्षा थोडंसं कमी घेऊ शकता. तर माझा जो कस्टमर आहे तर त्यांना पाठीमागच्या साईडला खूप प्रॉब्लेम होतो त्याचा, तर त्यामुळे मी अर्धा इंच घेतलेला आहे. अगदी परफेक्ट बसतं आणि दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा शेप द्यायचा आहे मुंड्याला बॅकच्या. तर हे बघा, एक्स्ट्राचं आपलं जितकं सगळं कापड असतं, प्लेट्स असतात किंवा फुगा असतो, सगळे जातात स्लीव्ह जोडल्यानंतर अगदी परफेक्ट बसतं काकेमध्ये आणि पाठीमागच्या साईडला सुद्धा. तर परत एकदा तुम्ही हे मार्किंग जे आहे तर ते बघू शकता. मी मुंड्याचं फ्रंटचं कसं केलेलं आहे किंवा बॅकचं कसं केलेलं आहे. तर 40 साईजचं पूर्ण आपलं जे मार्किंग आहे कटोरी ब्लाऊजचं तरी करून झालेलं आहे. तर आता आपण करणार आहोत कट. तर इथं बघू शकता, सगळ्यात आधी आपण बॅकचा जो आपला मुंडा आहे तो आपण अर्धा इंच खाली घेतला होता फिटिंगच्या साईडला, तर तो असा दाखवल्याप्रमाणे आपण असा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि ज्या पद्धतीने मी मुंड्याला इथं शेप दिलेले आहे तर त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या मुंड्याला जो आहे शेप द्यायचा आहे, तरच ते व्यवस्थित आणि परफेक्ट बसतं. तर मी मुंड्याचा जो आपला बॅकचा शेप आहे तर तो कट करून घेतलेला आहे. तर आता आपण सेंटरपासून बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जे आहेत सेपरेट करून घेणार आहोत. इथे मी गळा रुंदीला सुद्धा इथं कट्स दिलेला आहे दोन्ही साईडला. तर आता फ्रंटचे जे पार्ट आहे सगळ्यात आधी आपण फ्रंटचा गळा इथं कट करत आहोत. त्याच्यानंतर आता आपण फ्रंटच्या मुंड्याचा शेप कट करून घ्यायचा आहे. तर आता ही जी ट्रिक आहे तर ती फक्त तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल पाठीमागे किंवा पुढे फुगा जर येत असेल तरच ही वापरायची आहे. जर तुम्हाला नॉर्मली ब्लाऊज परफेक्ट बसत असेल तर तुम्ही ही ट्रिक अजिबात नाही वापरायची. फक्त तुम्हाला जर काही असं प्रॉब्लेम येत असतील तरच तुम्ही ही ट्रिक वापरायची आहे. तर आता आपण ही क्रॉसपट्टी कट करत आहोत. तर आता आपला कटोरीचा जो पहिला शेप होता तर तो इथं आपण असा कट करून घ्यायचा आहे. तर जास्तही नाही आपण आतल्या साईडला कटोरी घ्यायची, सेंटरपासूनच घ्यायची, नाहीतर तुम्ही काय कराल एकदम आतून घ्याल आणि कटोरी जी आहे तर ती चपटी बसेल. तर त्यामुळे जास्तही आतल्या साईडला नाही घ्यायची, जास्तही बाहेर नाही घ्यायची, फुगीर नाही घ्यायचा. मीडियम आपण कटोरीचा जो शेप आहे तर तो काढून घ्यायचा आहे. तर परफेक्ट येते. आता आपण बॅकचा जो शेप आहे 10.5 इंचावरती मी गळा ठेवला होता तर तो आपण असा you type इथं गळा जो आहे आपण बॅक साईडला दिलेला आहे. आणि जी कटोरी आहे मी ती मी पेपरवरती न वाढवता डायरेक्टली कपड्यावरती वाढवून दाखवणार आहे. तर हे बघा, आपलं जे कटिंग आहे तर ते झालेलं आहे फ्रंट आणि बॅकचं. तर स्लीवचं तुम्हाला कटिंग बघायचं असेल तर स्लीवचे माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत, एकदम सविस्तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे की छातीच्या मापावरून आपल्याला बाही जी आहे तर ती कशी कट करायची, मग ती कोणतीही साईज असो, मोठी साईज असो किंवा लहान साईज असो, अगदी सिंपल पद्धतीने मी तुम्हाला स्लीवचं त्यामध्ये जे कटिंग आणि स्टिचिंग जे आहे तर ते दाखवलेलं आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही माझे नक्की बघू शकता, अगदी परफेक्ट स्लीव्ज बसते.
आणि कोणतीही साईज असो, मोठी असो किंवा लहान असो, म्हणजे 27 ते एकदम 44 किंवा 46 पर्यंत जे तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर त्या साईजने तुम्ही अगदी सिंपल पद्धतीने जी बाही आहे तर ती कटिंग करू शकता. तर बघा, मी बॅक पार्ट सगळ्यात आधी इथं कट करून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर आता आपण मुंड्याचा जो शेप आहे तर तो इथं कटिंग करून घ्यायचा. तर अस्तरवरती आपल्याला कोणतंही मार्जिन ॲड करून घ्यायचं नाही, फक्त कटोरी आणि क्रॉसपट्टी आपण इथं वाढवून घ्यायची आहे, कारण कटोरी आपण पेपरमध्ये एक्स्ट्रा वाढवलेली नाही, तर त्यामुळे आपण कटोरी जी आहे अशी क्रॉसमध्ये कापडावरती ठेवून घ्यायची आहे. तर तुम्हाला हे एकदम डायरेक्टली कपड्यावर जमत नसेल तर तुम्ही पेपरवरती कट करून मग कापडावरती कट करू शकता. आता जिथं मी इथं टक्स मारणार आहे 1.5-1.5 इंचाचा, तर तिथं मी साईडला दोन्ही साईडला वाढवून घेतलेला आहे. सेंटरला मी 0.75 इंच वाढवलेला आहे. तर कोणी कोणी 1.5 वाढवतं, तर मी 0.75 इंच वाढवते मोठ्या साईजला, लहान साईजला मी अर्धा इंच घेतो. तर हे बघा, दाखवल्याप्रमाणे आता आपण असं जे कटोरीचं आपलं अस्तर आहे तर ते कटिंग करून झालेलं आहे. तर आता आपण कट करायचं आहे क्रॉसपट्टी. तर आता सगळ्यात आधी आपण क्रॉसपट्टी आहे तशी मार्किंग करून घ्यायची. तर त्याच्यानंतर वरच्या साईडला शिलाईसाठी मी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे, साईडला मी 0.75 इंच वाढवून घेतलेला आहे. तर साईडला मी वाढवलेला आहे कारण क्रॉसपट्टी आपल्याला जोडताना कमी पडू नये यासाठी. तर बघा, आपलं हे क्रॉसपट्टीचं सुद्धा असं कटिंग करून झालेलं आहे. तर आता हे जे पूर्ण कटिंग आहे अस्तरचं तर ते आपल्याला मेन कापडावरती जसं आहे तसंच ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर मेन कापडावरती आपल्याला कोणतंही मार्जिन ॲड करून घ्यायचं नाही, जसं आपण अस्तर कट केलं आहे तर तेच ठेवून आपण मेन कापडावरती जे कटिंग आहे तर ते करून घ्यायचं आहे. तर हा आपला पीस होता, इथं बघू शकता की काठ मोठे आहेत पिसाचे. तर आता मी कटिंग करून घेतलेलं आहे, बघू शकता की एल्बोपर्यंत स्लीव्ज मी कट केलेले आहे 10.5 इंचाची. तर ही आपली क्रॉस पट्टी आहे. तर सिंगलच मी क्रॉस पट्टी जी आहे काढलेली आहे, कारण कापड आपल्याकडे कमी होतं आणि माप मोठं होतं. तर हा आपला मुंडा आहे, हा बॅक साईड. आणि आता पूर्ण जो ब्लाऊजचा लुक आहे तर तो सुद्धा तुम्ही बघू शकता, मी इथं फोटो दिलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.